पोलिस भरती दोन हजार चोवीस दुसरा टप्पा, सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती, मेगा भरती. त्यामुळे सर्व शेतकरी पुत्रांनी आपल्या तयारीला लागायचं आहे. पोलीस भरतीचा जी आर आता आलेला आहे, त्यामुळे आपण सर्वांनी आता तुम्ही बघू शकता, पोलीस भरती दोन हजार चोवीस तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती, शासन निर्णय जी आर आला. तर मन शेतकरी पुत्रांनो, आता कामाला लागा. सर्व विद्यार्थी मित्रांनो, जे तयारी करत असतील सर्वांनी आता हा जी आर बघून घेऊया, काय आहे नेमकं याच्यामध्ये, को कशासाठी जागा आहेत. तर सर्वांनी अशा प्रकारे आपण आता तयारीला लागायचं आहे. तयारी आपली चालूच असते, पण थोडं जी आर नंतर आपला थोडा जीवात जीव येतो आणि आपण आणखी तयारीला लागतो. तर मग तुम्ही स्क्रीनवरती दिसत आहात, पोलीस भरती दोन हजार चोवीस तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती, शासन जी आर, शासनाचा जी आर. महाराष्ट्र राज्यात पंच्याहत्तर रिक्त पंच्याहत्तर हजार रिक्त असलेली पदे भरण्यास मागील वर्षापासून सुरुवात झालेली आहे मित्रांनो. तर राज्यातील अनेक विभागामध्ये भरती सुरू असून पोलीस भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झालेला असून आता हा दुसरा टप्पा आहे. तर मंडळीत अठरा लाखाहून अधिक अर्ज पहिल्या याच्यामध्ये आलेले होते. बारा लाख पंचवीस हजार आठशे नव्याण्णव अर्ज आले होते पहिल्या टप्प्यामध्ये. तर त्यामध्ये काही मित्र एक मार्क, दोन मार्क बरेच लोक वगळले. त्यामुळे त्यांच्यासाठी आता सुवर्ण संधी आलेली आहे संधी आलेली आहे नवीनसाठी सुवर्ण संधी आहे. त्यामुळे आता एक मोठी खुशखबर आहे, तब्बल सतरा हजार चारशे एकाहत्तर पदांची भरती होणार आहे. शासनाचा जी आर तुम्ही तुमच्या याच्यामध्ये बघू शकता मित्रांनो. आणि ह्या जी आरची मी लिंकही आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर मंडळी, अशा प्रकारे हा पोलीस भरतीचा जी आर आलेला आहे. सतरा हजार चारशे एकाहत्तर हे दुसऱ्या टप्प्यातील पद आहे विश विद्यार्थी मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता, आणखी माहिती जर बघायची असेल तर आपल्या चॅनलला बेल आयकॉनला प्रेस करा. राज्यात एकोणीसशे साठ नंतर प्रथम इतक्या मोठ्या प्रमाणात ही भरती आपल्या राज्यामध्ये राबवण्यात येत आहे. म्हणजे याच्या अगोदर पदं कुठल्या प्रकारची पोलीस भरतीची अशी मेगा भरती सरकारनं केली केलेली नव्हती आणि आता ऐन निवडणुकीच्या तोंडावरती ही मेगा भरती काढलेली आहे आणि याचा जी आर देखील काढलेला आहे. आणि याच्या जी आरविषयी आपण आता पुढे बघूया. जी आर डाउनलोड करण्यासाठी खाली लिंकमध्ये लिंक दिलेली आहे मित्रांनो, डाउनलोड करून बघून घ्यावी.